नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले माझ्या घरगुती रेसिपी मराठीमध्ये. आज आपण एक नंबर स्वादिष्ट खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची बिस्किटं बनवलीत आणि तेही बिना ओव्हन बिना बेकिंग सोडा मस्त अशी खुसखुशीत आपली बिस्किटं झालीत. रेसिपी पूर्ण बघा आणि त्यानंतर नक्की ट्राय करा. तुम्हाला सुद्धा चहासोबत ही बिस्किटं खूप म्हणजे खूपच आवडतील.
बरं का मंडळी, आमच्या लहानपणी बिस्किट म्हटलं की अशी काही फॅन्सी पाकिटं वगैरे नव्हती बरं का, होती फक्त ती आजीने आईने घरी बनवलेली पाककृती. आज मी तीच एक आठवण घेऊन आली आहे, गव्हाच्या पिठाची खास अशी ओव्हनशिवाय बेकिंग सोड्याशिवाय तयार होणारी साधी सोपी पण खूप चविष्ट असणारी तळलेली बिस्किटं. एक नंबर रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल. माझ्या घरीसुद्धा सर्वांना खूप आवडली, कारण इतकी सुंदर आणि टेस्टी ही बिस्किटं बनतात ना की सगळेच नुसती वाहवा करतायत, इतकी सुंदर माझी बिस्किटं झालीत. तुम्हीसुद्धा अशी छान बिस्किटं घरी बनवून खाऊ शकता आणि इतरांनासुद्धा खाऊ घालू शकताय. चहासोबत तर अप्रतिम लागतात. यासाठी बघा आपण इथं दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धा कप आपण रवा घातलेला आहे, जो आपण शिरा बनवतो तोच आहे नॉर्मल रवा. आणि डेसिकेटेड कोकोनट इथं सहा चमचे, तूप घेतले आपण पाच चमचे. तूप वितळवून घ्या आणि अगदी चिमूटभर आपण इथं मीठ घालून घ्यायचे चवीसाठी. व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे अर्धा चमचा. आता हे मिक्सचर आपण चांगलं मिक्स करूया आणि बाजूला ठेवून देऊया. तुम्हाला बिस्किटं आठवतात का हो ही? त्याच्यावर ना छोटी छोटी मस्त साखरेचे तुकडेसुद्धा असतात वर खाली किंवा आतमध्ये सुद्धा. बिस्किट चावलं ना ती कुरकुरीत साखरसुद्धा लागते. तर ती कशी बनत असेल माहिती आहे का तुम्हाला? नाही ना? हे बघा अशा प्रकारे ते साखरवर राहते. एक कप साखर घेतली, अर्धा कप आपण पाणी घातलं याच्यामध्ये. इथं तुम्ही दूधसुद्धा वापरू शकताय, पण तुम्हाला जास्त दिवस बिस्किटं टिकवायची असतील तर पाणीच वापरा. आता हे पाण्यामध्ये मी साखर मिक्स केली आहे, अगदी पाच मिनटंच ठेवायचं आहे बघा त्याला बाजूला. आणि ती अर्धी साखर विरघळली ना की मग आपण बघा आहे असं हे पाण्यासकट घालून घ्यायचे ही साखर पिठामध्ये. मग काय ही जी राहिलेली साखर आहे ना ती त्या बिस्किटांवर आतमध्ये मस्त अशी कुरकुरीत लागते बघा. तुम्ही जरूर ट्राय करून बघा बरं का. मस्त अशी ही बिस्किटं एक नंबर होणार आहेत, त्यामुळे ही नक्की रेसिपी तुम्ही घरी बनवायची आहे. आता हे पीठ आपण मळायचं नाही आहे, फक्त गोळा ज म्हणजे तो गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे सगळं पीठ जोडायचं आहे आपल्याला, मळत बसायचं नाही आहे याला. आपण जेवढं पाणी आणि साखर घातलं आहे तेवढ्यामध्येच हे पीठ आपलं सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. फक्त एकत्र करून घ्यायचं आहे, यामध्ये आपण मळत वगैरे काही बसायचं नाही या पिठाला, कारण मग आपली बिस्किटं खुसखुशीत होणार नाहीत. त्यामुळे बघा मी कसं फक्त सगळं पीठ एकत्र करते. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे फक्त पीठ हे एकत्र करून घ्या आणि नंतर बघा मस्त असं त्याचा एक गोळा तयार होतो. हा बघा सगळे पीठ मी एकत्र करून घेतले अशा प्रकारे. आता ह्याला काही मुरत वगैरे ठेवलं नाही तरीसुद्धा चालेल. आपण लगेचच बघा याची बिस्किटं बनवायला घ्यायची आहेत. आता मी याचं ना अर्धा गोळा घेतलेला आहे, या पिठातलं अर्ध पीठ घेतलं आहे आणि आता ह्याचा लांबट आकार देते या पिठाला, म्हणजे आपल्याला छान अशी बिस्किटं कट करता येतील. असा बघा दोन्ही हाताने असं दाबून दाबून ना याला लांबट आकार द्यायचा, म्हणजे आपल्याला जशा प्रकारची बिस्किटं हवी आहेत ना तशा प्रकारचं याचं कटिंग होईल. बघा आता तुम्हाला चौकोनी बिस्किटं हवी असतील चौकोनी असा आकार द्या, गोल हवी असतील ना तर गोल करा. बघा हातावर ना रोल रोल करा आणि गोल बनवा, म्हणजे गोल बिस्किटं होतील. आता बघा मी आकार देऊन झालेला आहे, सुरीने आता याला कटिंग करून घेते. कट करताना खूप पातळ कापायचं नाही आहे बरं का, जाडसरच असू द्या. तुमच्या पण लहानपणी आईने आजीने अशी बनवली आहेत का हो बिस्किटं? बनवली असतील ना तर मला नक्की शेअर करा तुमची ती आठवण. मला ऐकायला वाचायला खूप आवडेल तुमची ती आठवण. मस्त अशा त्या लहानपणीच्या आठवणी असतात आणि अशी बिस्किटं आत्ता मिळणं खूप कठीण आहे, कारण आपण घरी बनवलीत ना तरच अशा प्रकारची ही बिस्किटं खाऊ शकतोय. विकत तर सहसा नाहीतच भेटत, त्यामुळे तुम्ही एकदा जरूर ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील आणि तुमच्या मुलांनासुद्धा तुम्ही अशा प्रकारची घरगुती बनवलेली बिस्किटं नक्की खाऊ घाला. मस्त अशी बघा आपण बिस्किटाचं कटिंग केलं आहे, त्याला थोडा आकार दिला आहे आणि अशा प्रकारची बघा जाड हवी आहेत आपल्याला बिस्किटं. तेल खूप जास्त कडक गरम करायचं नाही आहे आणि एकदम बारीक फ्लेमवर मस्त अशी दोन्ही बाजूने गोल्डन कलर येईपर्यंत आपण बिस्किटं तळून घ्यायचेत. आणि बिस्किटं तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, बिस्किट हे तेलामध्ये घातलं की खूप नाजूक होतंय, तुटतंसुद्धा, त्यामुळे त्याला जास्त हलवायचं नाही आहे. कलर यायला लागला ना गोल्डन की मग दुसऱ्या बाजूला आपण पलटी करून घ्यायचे. एक दोन वेळाच फक्त पलटी कर तळता येतील अशा प्रकारे तळून घ्या. एवढा भारी सुगंध येतोय म्हणून सांगून मला एकदम लहानपणीचीच आठवण आली, कारण लहानपणीसुद्धा अशी बिस्किटं जेव्हा आई आजी बनवायची ना तेव्हा असाच मस्त खरपूस वास घरातून यायचा किचनमधून आणि आम्ही बाहेर वाट बघत बसायचो की आत्ता होतील मग मिळतील आपल्याला खायला, असं आम्ही भावंड वाट बघत बसायचो. मस्त अशी खुसखुशीत बघा बिस्किट आपली तयार झाली आहेत आणि एक नंबर चवीला लागतात. तुम्ही एकदा ट्राय करून तर बघा, तुम्हाला नक्कीच खूप म्हणजे खूप जास्त आवडतील. तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा बारीक तुकडे करून घालू शकताय, बाकीचे तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जे जे त्यामध्ये घालायचे ते घालू शकताय, किंवा वरून तीळ घालू शकताय, ड्रायफ्रूटचे तुकडे आतमध्ये भाजून घालू शकताय.
तर मग कशी वाटली माझी रेसिपी? कशी झालेत? छान झालेत ना ही बिस्किटं? एक नंबर खुसखुशीत झालेत आणि सगळ्यांना खूप आवडलीत. तुमच्याही घरी बघा सगळ्यांना आवडतील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडली ना तर मला एकदा नक्की कमेंट करून सांगा कशी झाली.
ही बिस्किटं जर तुम्हाला आवडली असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. धन्यवाद.